तर आज आपण आलेलो आहोत खोपोली शहरातील रेल्वे स्टेशन. माझ्या मागे आपल्याला दिसत असेल रेल्वे स्टेशनचा परिसर, संपूर्ण रेल्वे स्टेशन आहे. त्याच्या मागनं हा रस्ता आपल्याला दिसतो आणि हा जो रस्ता येतोय हा दीपेंद्र बोदोरिया हा जो बिल्डर आहे, व्यावसायिक आहे, बांधकाम उद्योजक आहे, त्यांनी बनवलेल्या ह्या ज्या दोन बिल्डिंग्स आहेत तिथे मोठ्या मोठ्या कॉलन्याज आहेत आणि त्याच्यामधली जी माधव आशिष बिल्डिंग, या माधव आशिष बिल्डिंगच्या आज रहिवाशांनी इथे आम्हाला बोलवलेलं आहे आणि त्यांच्या अनेक तक्रारी आहेत. सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा आहे की या ज्या बिल्डिंगचे जे रहिवासी आहेत, जे फ्लॅटधारक आहेत, सदनिकाधारक आहेत, त्यांना मूळ स्वतःचा असा रस्ताच नाही आहे आणि स्वतःचा रस्ता नसल्यामुळे आज ते अनेक अडचणींमध्ये आलेले आहेत. आणि अक्षरशः दीपेंद्र सिंग बोदोरिया हा जो बिल्डर आहे यांनी या सर्व लोकांची फसवणूक केलेली आहे. नगरपालिकेच्या प्लॅनमध्ये देखील रस्ता जो वेगळा दाखवलेला आहे आणि ॲक्च्युअलमध्ये तो रस्ता तिथे झालेलाच नाही आहे. आणि आज या रहिवाशांना इथल्या कुठच्याही प्रकारे एक अधिकृत रस्ता ज्याला म्हणतात तो रस्ता यांना उपलब्ध नाही आणि त्यामुळे यांना अनेक अडचणी इथे सहन कराव्या लागत आहेत. आणि चला आपण आता जाऊया आणि माधव आशिष अपार्टमेंटमधल्या तेथील सदनिकाधारकांशी आपण बोलूया की त्यांच्या काय अडचणी आहेत ते जाणून घेऊया आपण. ते आपण पाहत असाल आता माधव आशिष अपार्टमेंटमधले सर्व सदनिकाधारक जे आहेत, फ्लॅट ओनर्स जे आहेत ते आपल्या मागे उभे आहेत आणि आपण आता एकेकाशी बोलणार आहोत या संदर्भामध्ये की कशा पद्धतीने बिल्डर दीपेंद्र सिंग बोदोरिया यांनी फसवणूक केलेली आणि त्यामुळे त्यांना कुठच्या कुठच्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. तर सर, सगळ्यात पहिले आपलं नाव सांगा मला.
निहात सय्यद.
निहात सय्यद. सर, तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही इथे सदनिका म्हणजे फ्लॅट आपलं बुक करायला आला होता त्यावेळेला तुम्हाला बिल्डरने काय काय आश्वासनं दिली होती, काय काय सांगितलं होतं?
मी फ्लॅट बुक करायला आलो त्या टायमाला मला इथून रस्ता दाखवण्यात आला. समोर 9 मीटरचा रस्ता आहे. सेकंड मला सांगितलं का असं कंपाऊंड वॉल होईल तुमचं, माझं पार्किंग राहील त्या त्या हिशोबाने आणि असा विषय आहे याच्यात. आणि ती गोष्टी आत्तापर्यंत पूर्ण माझ्या झालेल्या नाही आहेत म्हणजे.
पण मग आता तुम्हाला रस्ता नाहीच आहे, म्हणजे तुमच्या फोर व्हीलर आणायची, टू व्हीलर आणायची, रस्ता जसं आपण इकडे बोट दाखवतोय आपण इकडनं कुठचाही आपल्याला रस्ता दिसत नाही आहे.
हो, नगरपालिकेतर्फे जो DPRमध्ये दाखवलेला रस्ता आहे,
पण नगरपालिकेचा जो अप्रूव्ह प्लॅन आहे त्या अप्रूव्ह प्लॅनमध्ये कुठचा रस्ता दाखवलेला आहे?
अप्रुव्हल प्लॅनला हा रस्ता दाखवलेला असा सरळ 9 मीटरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे.
आणि मग नगरपालिकेमध्ये या संदर्भात आपण तक्रारी अर्ज तर निश्चितपणाने केले असतील तर तिकडनं आपल्याला काय उत्तर देण्यात आलेलं आहे?
हो, केलेले. दोन वेळा तक्रार करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात मला योग्य तरीत्या जे उत्तर भेटायला हवं होतं तसं भेटलेलं नाही आणि इथं येऊन कोणी पाहणी केलेली नाही आणि त्याबद्दल काही असं पंचनामा वगैरे काय गोष्टी केलेल्या नाहीत त्याच्या विषयात. म्हणजे आत्तापर्यंत मला असं सॅटिस्फॅक्शनसारखं काही मला असं उत्तर भेटलेलं नाही आहे या विषयात.
आणि आता जो आपल्याला रस्ता आहे आपण रेल्वेचा रस्ता वापरतो, पण उद्या समजा रेल्वेने जर इथला रस्ता बंद केला तर आपल्याला कुठचा रस्ता आहे आणि या संदर्भात बिल्डरनी काय उपाययोजना केलेल्या आहेत का समजा रेल्वेने रस्ता बंद केला तर?
आम्हाला हा रस्ता बंद करण्यात आला तर ह्याच्या व्यतिरिक्त कुठला रस्ताच नाही आहे आम्हाला. कारण की पुढं बघितलं तर पुढं मालकांचे रस्ते आहेत आणि मालक लोक शेवटी आम्हाला शिव्या घालतात येता जाताना.
त्या गोष्टीचा भरपूर लोकांना, महिलांना पण त्याचा त्रास सहन करावा लागतो, कारण की ज्याचा मालकीचा रस्ता आहे तो तर जाऊ देऊ येऊ देणार नाही, त्याच्याशिवायच खायला लागतात आम्हाला. आत्तापर्यंत पण तेच चाललं आहे की आम्हाला बाजारपेठेला शॉर्टकट मारायचा झाला, सरळ जायचं झालं, तिकडून गल्लीतनं 2 मीटरचा रस्ता आहे मागं, मग त्यातनं आम्ही जातोय, तर त्या त्या ठिकाणी आम्हाला उत्तरं चांगली येत नाही जे घरमालक जे आहेत त्या इथे.
पण आता हा जो तुम्हाला इथे 9 मीटरचा रस्ता दाखवलेला आहे प्लॅनमध्ये इथं समोर, आता ह्या प्रत्येकाची इथे खाजगी प्रॉपर्टी आपल्याला दिसते, प्रत्येकाची मालमत्ता आहे, मग तो तिथला रस्ता बनणार कसा हा प्रश्न कधी आपण त्यांना विचारला नाही का?
हो. साहेब, ह्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नव्हती. म्हणजे बिल्डरने आम्हाला असं दाखवण्यात आलं का हा इथून 9 मीटरचा रस्ता आहे, तर त्या विषयाने आम्ही हा फ्लॅट घेण्याचा विषय केला, कारण की आमच्या मेहनतीचा विषय असतो सर्वांचा, कोण हप्ते भरून करतो, कोण कसं करतो, सर्वांची ॲडजस्टमेंट असते, मेहनतीचा पैसा असतो हा महत्त्वाचा विषय. आम्ही फ्लॅट घेतला आहे, पण आत्ताच्या परिस्थितीला आम्हाला असं वाटतंय का आम्ही चाळीत रूम घेतला आहे, हा प्रकार घडतोय. कारण की पब्लिक तुम्ही बघता इथून येते जाते, बिल्डिंगमधनं पूर्ण मोकाट आहे, 3 ठिकाणून ओपन ठेवलेला विषय आहे हा पूर्ण बिल्डिंगचा. आम्हाला एंट्रीसुद्धा आत्तापर्यंत व्यवस्थित करून देण्यात आलेली नाही आहे बिल्डरतर्फे.
मग या संदर्भात बिल्डरकडनं आपल्याला काय प्रतिक्रिया दिल्या जातात? भूपेंद्र सिंग बोदोरिया काय बोलतात का या विषयावरती, ते काय म्हणतायत?
अहो साहेब, आम्ही वारंवार त्यांच्याशी बोलणं केलं ह्या विषयात, तर त्यांचं उत्तर असं येतं का कंपाऊंड वॉल होणार नाही स्टार्टिंगला. तर तोंडी उत्तर आम्हाला नेहमी असेच भेटतात का कंपाऊंड वॉल होणार नाही, रस्त्याचं होतंय होतंय, पण मला असं वाटत नाही का आज आम्हाला 4 वर्ष झाली
बरोबर.
आत्तापर्यंत रस्ता झालेला आमचा दिसत तर नाही आहे मला अजून पण. आणि दुसरा विषय असा आहे का हे जेव्हा अतिक्रमण आहेत आमच्या प्रॉपर्टीला जेवढे, तर तेही विषय अजून त्या बोदोरिया शेटला आम्ही वारंवार कल्पना दिल्या, लेखी दिल्या आणि तोंडीही दिल्या, त्या गोष्टीवरतीही त्यांचा आत्तापर्यंत आम्हाला काय असा आज करून देतो का उद्या करून देतो असा काही उत्तर आलेला नाही आम्हाला.
बरं, बिल्डरची एक जबाबदारी असते कम्प्लिशन झाल्यानंतर एक सोसायटी रजिस्टर करून देणं, तर त्यांनी सोसायटी तुम्हाला रजिस्टर करून दिलेली आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न. आणि दुसरा की या बिल्डिंगला कम्प्लिशन लेटर नगर प्रशासनाकडनं देण्यात आलेलं आहे का?
सोसायटी रजिस्टर झालेली आहे, पण पार्टली ओसी मी माहितीच्या अधिकारात जे पेपर काढले त्यात मला निदर्शनात असं बघण्यात आलं का पार्टली ओसी देण्यात आलेली आहे आणि त्या हिशोबाने पार्टली ओसीचं काम रस्ता तर अजूनपर्यंत आम्हाला भेटलेला नाही त्या स्वरूपात आम्हाला.
म्हणजे तसं पाहायला गेलं तर जे MSCBचे मीटर लागलेले ते सुद्धा तसं पाहायला गेलं तर मध्ये अनधिकृतच आहे, कारण जोपर्यंत NOC म्हणजे कम्प्लिशन सर्टिफिकेट नगर प्रशासनाकडनं येत नाही तोपर्यंत महावितरण सुद्धा जे आहे ते परमनंट स्थायी स्वरूपाचे मीटर देऊ शकत नाही. बरोबर ना?
ते आम्हाला पार्टली ओसी भेटली आहे कधी कळलं आम्हाला का जेव्हा आम्ही माहितीच्या अधिकारात पेपर काढले तेव्हा आम्ही पाहण्यात आलं का बाबा ही पार्टली ओसी देण्यात आलेली आहे.
थोडंसं मला जे अतिक्रमण तुम्ही म्हणताय ना की कुठे अतिक्रमण आहे ते मला दाखवा, कसं कसं आहे तुमच्या सोसायटीचा एरिया किती आपण तो पाहू.
इथून तुमच्या सोसायटीची हद्द किती आहे?
आता बघायला गेलो तर इथून कंपाऊंड वॉल ॲक्च्युली चालू होतो आणि असा प्लॅनिंगनुसार म्हणजे शेटनी जे आम्हाला प्लॅन दाखवले त्यानुसार हा इथून असा 9 मीटरचा रस्ता चाललेला आहे सरळरित्या.
या कोपऱ्यापासून.
आणि सेकंड आम्हाला असा प्लॅनिंगला असा दाखवण्यात आला होता त्या टायमाला का असा इकडून कंपाऊंड वॉल होईल आणि ह्या हिशोबाने कंपाऊंड वॉल होईल. आणि आम्ही जेव्हा पेपर काढले माहितीच्या अधिकारात, आम्ही जो अप्रुव्हल प्लॅन पाहिला त्या हिशोबाने प्रत्येक कॉलमला धरून एक सीमारेषा असते का 3.5 मीटर असो, 2 मीटर असो, 5 मीटर असो, त्या हिशोबाने जेवढं अतिक्रमण दिसतोय तर ते आत्तापर्यंत तर मी वारंवार शेटला सांगण्यात येत आहे का हे अतिक्रमण हटवा, पण आत्तापर्यंत काय ते अतिक्रमण हटवण्यात आलेलं नाही आहे.
बरोबर आहे. तर ही जी समोरची घरं आपल्याला दिसतात ही तुमच्या सोसायटीच्या हद्दीमध्ये येतात का?
हो, आमच्या हद्दीमध्ये येतात.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे अतिक्रमण जे बिल्डरने हटवायला पाहिजे आणि सोसायटीचा जो काही प्लॉट आहे, म्हणजे जो काही नकाशावरती प्लॉट आहे तो सोसायटीच्या नावे केला पाहिजे.
हो, हटवायला हवं. हो, साधा साधा विषय आहे साहेब, तुम्ही बघू शकता का म्हणजे आता तो कॉलम झाला, त्या कॉलमपासून तो अंतर किती जवळ आहे. एक अंतर तर नियमाद्वारे तर असतोच आणि ते आमच्या प्लॅनिंगमध्ये आहे आणि त्या हिशोबाने ते सोडणं गरजेचं होतं.
नाव सांगा.
श्रीदेवी चलमलकार.
किती वर्षापासून राहता इथे आणि फ्लॅट घेतला त्यावेळेस काय लोन वगैरे केलेलं?
4 वर्ष झाली. लोन सध्या आहे, लोनवरच हे होतं आमचं. लोनसुद्धा व्यवस्थित जात नाही. पण आम्हाला जायला इकडून रस्ता दाखवलं होतं, पण ह्या बाजूनं जातात तर ते लोक आम्हाला अजिबात जाऊन देत नाही. झोंबाझोंबी होते कधी कधी.
म्हणजे आता समजा तुम्हाला बाजारपेठेमध्ये जायचंय तर तुम्हाला असं रेल्वेच्या रस्त्याने असं फिरून आर्यन टॉवरच्या इकडने एवढा लॉंग कटने तुम्हाला जावं लागतं.
हां. हो हो हो, तसं जावं लागतं आम्हाला.
जबकि तुमचा हक्काचा रस्ता समोर आहे, पण तो रस्ता बिल्डरने अद्याप बनवलेला नाही.
हां, बोलवलं नाही येते. वॉल कंपाऊंड केले नाहीत. इकडून माणसं येतात, इकडून जातात. कधी कधी 5-6 वाजता पण कधी कधी चोरी होते इकडं. चोर इकडून पळून जातो, माहीत पडत नाही. म्हणजे सेफ्टीक नाही आहे चारी बाजून. कंपाऊंड तर त्यांनी कमसे कम कंपाऊंड तर करून द्यायला पाहिजे होतं ना, ते पण नाही करून दिले त्यांनी.
वॉल कंपाऊंड तरी करायला पाहिजे.
हां.
मॅडम, किती वर्षापासून आपण राहता इथे?
मला 3 वर्ष झाली इथे फ्लॅट घेऊन. हां.
3 वर्ष झाली. फ्लॅट घेते वेळी बिल्डरने आपल्याला काहीतरी रस्त्याचं प्रयोजन दाखवलं असेल की इथून रस्ता आहे.
हां, ते बोललेले की इथून आपण घेतलाय रस्ता. इथपर्यंत घेतलं, थोडं पुढचं बाकी आहे, तिथे पण आपण रस्त्याची सोय करतो, इथून होईल रस्ता. म्हणजे असं घेताना सांगितलं.
आता ज्या काही असुविधा इथे आहेत, म्हणजे तसं असुविधा म्हणण्यापेक्षा कुठल्याही प्रकारची सुविधा नाहीच आहे. जे पाहिल्यानंतर कळतं की सेफ्टी वॉल सुद्धा, जे वॉल कंपाऊंड जसं म्हणतो आपण, ते सुद्धा बिल्डिंगला नाही आहे. अक्षरशः इथल्या लोकांनी एक रहदारीचा रस्ता बनवलेला आहे. असा सगळा जो माहोल असतो तर काय त्रास सहन करावा लागतोय आपल्याला?
तेच म्हणजे कोणीही येऊ शकतं. लिफ्टमध्ये सुद्धा कोणी जाऊ शकतं वरती डायरेक्ट. म्हणजे आम्हाला कळणार नाही ना कोण गेलं, कोण आलंय. बाजारातलं किंवा स्टेशनमधलं आणि लहान मुलं खेळत असतात. त्यांना पण थोडीशी भीतीच आहे ना, खाली खेळायला पाठवलं तर कोणी त्यांना काही केलं वगैरे. त्याची थोडी भीती आहे आम्हाला. मोस्टली सगळ्यांचीच लहान मुलं आहेत बिल्डिंगमध्ये. सगळ्यांनाच त्या गोष्टीचा त्रास होतो.
लेडीज लोग साथ में रहो ना,
बरं, आता ह्या सर्व फ्लॅट ओनर्सनी म्हणजे सदनिका धारकांनी अखेर शेवटला एक निर्णय असा घेतलेला आहे की साखळी उपोषणाला 7 जानेवारीपासून बसणार आहेत आणि या संदर्भात आपण बोलूया. सर, या सोसायटीचे जे अध्यक्ष आहेत, सर काय नाव आपलं?
अध्यक्ष आहेत.
शांताराम चंद्र पवार.
पवार साहेब, 7 तारीखला आपण उपोषणाला बसताय आणि याचं आपण पत्र दिलं असेल बिल्डरला, या संदर्भात आपण सांगितलं असेल, काय प्रतिक्रिया आल्यात बिल्डरकडनं?
बिल्डर सांगतोय की करून देऊ असं बोलतोय वगैरे काम, पण बिल्डर का अद्याप काय कामं करून देत नाही. आम्हाला फसवाफसवीची कामं चालू आहे. आम्ही जेव्हा आलो इथे तर आम्हाला 4 वर्ष झालं हे तर पडीत दिसतंय वगैरे. त्यांनी दाखवलं वगैरे की बाबा इथून रस्ता होणार आहे. आम्ही पण म्हटलं त्यांनी जागा घेते, पुढचं काहीतरी ॲडजस्ट करू या हिशोबाने आम्ही फ्लॅट घेतला वगैरे. आम्ही पण 16 लाखाचा फ्लॅट घेतला वगैरे. ते आता हप्ते आम्ही फेडतो वगैरे, पण भविष्यात पुढे आम्हाला त्याचा काय फायदा मिळेल असं काय वाटत नाही. जोपर्यंत हा रस्ता बनत नाही, आमच्या बिल्डिंगला वॉल कंपाऊंड भेटत नाही, तोपर्यंत आम्हाला वाटत नाही की आम्ही सेफमध्ये आहोत, म्हणजे पैसे टाकून वगैरे.
बरं, आता 7 तारीखला आपण जो उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलेला आहे याची पत्रही आपण निश्चितपणानं सगळ्या विभागाला दिली असणार, सरकारी विभागाला. नगर प्रशासनाकडनं आपल्याला त्या संदर्भात काही समज काढण्यात आलेली आहे, काय सांगण्यात आलेलं आहे का?
नाही,
नगर प्रशासनाचे मुख्याधिकारी पंकज पाटील यांच्याशी आपलं काही बोलणं झालं का?
मी नाही.
तर साहेब, उपोषणासंदर्भात आपण जी पत्र दिलेली आहेत निश्चितपणानं नगर प्रशासनाकडे दिले असणार, पोलीस प्रशासनाकडे दिले असणार, बिल्डरलाही आपण त्याची प्रत दिलेली असणार आहे. तर नगर प्रशासनाकडनं आपली काय या संदर्भामध्ये समजूत काढण्यात आलेली आहे?
नाही, अशा प्रकारे काही माझ्याशी काही कॉन्टॅक्ट करण्यात आलेला नाही आहे. ना CO साहेबांचा काही कॉन्टॅक्ट झाला आहे, ना नगररचना अधिकारी, अशा कोणाचाही आत्ता अद्यापपर्यंत माझा काही कॉन्टॅक्ट झालेला नाही आहे.
बरं, आता तुमचा जो एक सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा असतो की म्हणजे कार पार्किंग, तर कार पार्किंग मला तर कुठं दिसतच नाही. त्याची कार पार्किंगची तुम्हाला काय म्हणणार, कशामध्ये काय दाखवलं आणि ॲक्च्युअलमध्ये काय आहे?
पार्किंग ॲक्च्युली जी कंपाऊंड बाउंड्री आहे त्याच्या बॅक साईडला दाखवण्यात आली होती, पण ते आत्ता अद्यापपर्यंत ते अतिक्रमणामध्ये तो विषय पेंडिंग पडलेला आहे. तर आम्हाला पार्किंगची सुविधा तर उपलब्ध तर नाहीच आहे आत्तापर्यंत, कारण की जी आहे जी पार्किंग उपलब्ध आहे दिसते तुम्हाला समोर, ही कमर्शियल पार्किंग आहे. हे भविष्यात समजा हे गाळे वगैरे जे आहेत हे विकण्यात आले कमर्शियल, तर ही पार्किंग आमच्यासाठी नाही आहे. ही पार्किंग कमर्शियलवाल्यांची
कमर्शियल म्हणजे रेसिडेन्ससाठी पार्किंग ही नाहीच आहे.
नाहीच आहे अद्याप, टू व्हीलरला सुद्धा नाही आहे.
आणि जसं बघा आता आपण पाहतोय की काही लोक आता इथनं गेलेली आहेत आणि अशा प्रकारे ही जी वर्दळ जी आहे ना इथून ही सातत्यानं चालू असते. म्हणजे सोसायटीला प्रायव्हसी नावाची कुठची गोष्ट राहिलेली नाही, कारण या सोसायटीला वॉल कंपाऊंड नाही आणि जिकडून तिकडून
जसं वॉकेबल करून बघा ना, म्हणजे तिकडं आमची लिफ्ट आहे ते दिसेल ना.
आता ही जी एंट्री म्हणून इथे आपल्याला दिसते ना, ॲक्च्युअलमध्ये इथे कमर्शियलचा गाळा आहे. या आतमध्ये आपण दाखवूया इथे.
गाड्या झाड आहे ना. हा ना.
आणि हा ॲक्च्युली गाळा आहे, सध्या याला एंट्री म्हणून वापरलं जाते. आणि आता आपण बघितलं की कशा प्रकारे लोक इथनं येत आहेत जात आहेत. आणि हे पहा इथनं
हा पण गाड्या आहे.
हा देखील एक कमर्शियलचा गाळा आहे, हा देखील असा सोडण्यात आलेला आहे इकडे उघड्यावरती. आणि इथून पुढे जर आपण आलो तर हे पहा, ही सर्व जी घरं आपल्याला दिसत आहेत ही ॲक्च्युली सोसायटीचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटच्या नकाशावरती आहे ती. हे अतिक्रमण एक प्रकारचं आहे जे हटवणं बिल्डरचं काम आहे. अशा प्रकारचं अतिक्रमण हे सोसायटीच्या आतमध्ये आहे आणि त्यामुळे सोसायटी धारक, फ्लॅट धारक जे त्यांना भरपूर त्रास सोसावा लागतो. आणि सगळीकडनं असं उघडं असल्या कारणाने इथे बाजारपेठेमध्ये शॉर्टकट म्हणून येण्या जाण्यासाठी सरळ सरळ लोक, रेल्वेने जाणारे लोक जे असतात ते रस्ता म्हणून वापरत आहेत याला. आणि या सोसायटीला वॉल कंपाऊंड नसल्याकारणाने आपण इथे पाहत असाल की आजूबाजूच्या बिल्डिंगचं आणि आजूबाजूची जी घरं आहेत त्यांचं संपूर्ण सांडपाणी जे आहे ते गटाराच्या मार्गानं याच सोसायटीमध्ये सोडण्यात आलेलं आहे. याच सोसायटीमधनं ते पासआउट होत आहे आणि त्यामुळे त्यांची जी दुर्गंधी आहे किंवा रोगाचा प्रादुर्भाव आहे, मच्छरचा प्रादुर्भाव आहे, हा सगळा त्रास जो आहे तो याच सोसायटीतल्या रहिवाशांना करावा लागत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत बिपेंद्र भदौरिया यांनी जी एक सरळ सरळ फसवणूक करून, अक्षरशः फसवणूक करून या लोकांच्या गळ्यामध्ये फ्लॅट लाटलेले आहेत. आणि आज हे जे इथले रहिवासी आहेत, सदनिका मालक आहेत, त्यांना खूप अनेक प्रकारचा त्रास जो आहे तो सहन करावा लागतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांचा की जो दाखवलेला 9 मीटरचा रस्ता आहे तो रस्ता गेले 4 वर्ष जरी झाले तरी अद्याप तो पूर्ण नाही आणि तो कधी पूर्ण होऊही शकत नाही, कारण जिथून रस्ता दाखवलेला आहे ते प्रत्येकाच्या खाजगी मालकीच्या जागा जमिनी आहेत, त्यामुळे तिथनं तो रस्ता कधी बनू शकत नाही. याचा अर्थ बिपेंद्र भदौरिया यांनी सरळ सरळ जी ती फसवणूक केलेली आहे आणि उद्या कधी जाऊन जर रेल्वेने हा जो आता वापरण्यात येणारा रस्ता हा बंद केला तर मात्र या लोकांना कुठूनही येण्या जाण्यासाठी, रहदारी करण्यासाठी वहिवाटी शिल्लक राहत नाही. तर बिपेंद्र भदौरियाच्या निषेधार्थ या सर्व सदनिकाधारकांनी 7 जानेवारीपासनं उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे आणि येत्या 7 जानेवारीपासनं हे सर्व सदनिकाधारक जे आहेत ते उपोषणासाठी बसणार आहेत. कॅमेरामॅन प्रवीण कोल्हेसह शेखर परब, Raigad 2day News.